महाशिवरात्रीनिमित्त घुग्घुस इथून जवळच असलेल्या जुगाद येथे प्रसिद्ध हेमाडपंथी शिवमंदिरात भव्य यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या मंदिरात दर महाशिवरात्रीला भाविक मोठ्या आस्थेने दर्शनासाठी येतात. वर्धा पैनगंगा नदीच्या तीरावर असलेले हे प्राचीन मंदिर आहे. परिसरातील अनेक ग्रामीण भागातील भाविक येथे दर्शनासाठी येतात. यावेळी वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजीव रेड्डी बोदकुलवार यांनी शंकराचे दर्शन घेतले. या प्रसंगी बोलताना ते म्हणाले की दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मी दर्शनासाठी आलो आहे.
जुगाद येथे प्रसिद्ध अशा हेमाडपंथी शिवमंदिरात दर्शनाच्या निमित्त आलो. या ठिकाणी दरवर्षी भाविक फार मोठ्या आस्थेने येतात. खरं तर वर्धा आणि पैनगंगा नदीच्या तीरावर बसलेलं हे मंदिर अतिशय प्राचीन आहे. त्या मंदिराबद्दल अनेकांची श्रद्धा आहे. भाविक खूप मोठ्या आस्थेने श्रद्धे येतात. मी सुद्धा दरवर्षी या ठिकाणी येतो. या ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून हे मंदिर सुंदर आकर्षित बनावं आणि या परिसरातील संपूर्ण विदर्भातलं हे पर्यटन स्थळ बनावं अशी माझी इच्छा आहे. त्या दृष्टीने निश्चितपणे मी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करणार आहे. आत्ता रस्त्याच्या रुंदीकरणासाठी मी प्रस्ताव दिला आहे आणि दीड कोटी रुपये पर्यटनाच्या माध्यमातून पर्यटन निधी सुद्धा आपण शासनाने प्रस्तावित केला आहे. लवकरच स्वतःच्या आचारसंहितेच्या पूर्वी सुद्धा तो निधी मंजूर होईल अशी अपेक्षा आहे. जेणेकरून त्या निधीच्या माध्यमातून हे या ठिकाणी सुंदर असं नैसर्गिक परिसरात नटलेलं मंदिर, प्राचीन हेमाडपंथी मंदिर, शिवमंदिर निश्चितपणे त्या जनतेचं आशास्थान म्हणावं, श्रद्धास्थान अशी माझी इच्छा आहे. त्या दृष्टीने माझा मी प्रयत्नशील आहे. सर्वांना आज पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या निमित्तानं अतिशय मनापासून हृदयापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.